झणझणीत गावरान चिकन आणि तेही गावाकडील पद्धतीने बनवले तर याची चव खाल्ल्यानंतर कोणीच विसरणार नाही. फ्रेश धने भाजून घातल्यामुळे चिकनला खूप छान चव येते. तसेच रस्स्याला दाटसरपणा येण्याकरता काही साहित्य वापरलेले आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. 31ला बरेच जण नॉनव्हेज खायला बाहेर जातात, तर त्यापेक्षा या पद्धतीने तुम्ही घरी चिकन बनवून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. नमस्कार, व्हेज नॉनव्हेज तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण झणझणीत गावरान चिकनचा रस्सा बनवतोय. चिकनचा रस्सा बनवण्याकरता 800 ग्रॅम म्हणजेच 1 किलोला थोडंसं कमी चिकन घेतलेलं आहे. हे चिकन स्वच्छ डबल पाण्याने धुवून घेतलं आहे. यावरती अर्धा छोटा चमचा हळद आणि 1 चमचा धना पावडर घालूयात. हळद आणि धना पावडर चिकनला छान लावून घेऊयात. यासोबत तुम्ही मीठ देखील लगेच घालू शकता. धने तव्यावरती भाजून याची पूड बनवून यामध्ये घातलेली आहे. मॅरिनेट केलेलं चिकन 10 मिनिटासाठी आपण असंच बाजूला ठेवून देऊयात. तर 10 मिनिट झालेले आहे. 10 मिनिटांनी गॅसवरती एक मोठ्या आकाराचा पॅन ठेवला आहे. यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घातले. तेल छान गरम झाल्यावरती 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या ठेचून यामध्ये घालूयात. अशा पद्धतीने ठेचलेला लसूण घातल्यामुळे चिकनला खूप छान चव येते. अर्धा मिनिट लसूण परतून घेतला तर यावरती आता एक मध्यम आकाराचा बारीक कापलेला कांदा घालूया. सोबतच एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कापून यावरती घालून छान असं दोन्ही साहित्य परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटो 1.5 ते 2 मिनिट थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो जर तुमच्याकडे नसेल तर नाही वापरला तरीही चालेल. टोमॅटो आणि कांदा छान परतून झालाय. आता लगेच यावरती मॅरिनेट केलेले चिकन घालूया. तर या चिकनमध्ये तुम्ही अद्रक लसणाची पेस्ट देखील वापरू शकता. आता घातलेलं चिकन 3 ते 4 मिनिट तेलावरती छान परतून घ्यायचं. मॅरिनेट करताना आपण यात मीठ घातलं नव्हतं, तर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. चिकन शिजवताना थोडंसं जास्तच मीठ वापरायचं, यामुळे चिकन खाताना अळणी लागत नाही. चिकन शिजवताना जास्त मीठ वापरल्यामुळे चिकनचा रस्सा बनवताना त्यामध्ये थोडंसं कमीच मीठ वापरायचं आहे, नाहीतर चिकन खारट होऊ शकतं. तर 3 ते 4 मिनिट छान असं चिकन तेलावरती परतून घेतलं. आता यावरती एक खोलगट आकाराचं ताट ठेवायचं. आपल्याला यावरती पाणी घालायचं आहे. हे पाणी आपण चिकन शिजवताना यामध्ये घालणार आहोत. 5 ते 6 मिनिट झालेले आहे. आता या चिकनला भरपूर असं अंगचं पाणी सुटलेले आहे. यामध्येच चिकन बुडल इतपत हे गरम पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता हे चिकन एकदा हलवून घेऊयात.
आता हे चिकन आपल्याला 20 ते 25 मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. या झाकणावरती मी पाणी घालून घेत आहे. मध्यम गॅसच्या फ्लेमवरती चिकन शिजवून घ्यायचं. हे गरम पाणी आपण चिकनचा रस्सा बनवताना त्यामध्ये वापरणार आहोत. तर 20 ते 25 मिनटं झालेले आहे. यावरील झाकण काढून पाहूयात. चिकन एकदा हलवून घेतलं तर आता हे चिकन शिजले की नाही आपण चेक करूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता चिकन आपलं मस्त शिजलेलं आहे. हाताने देखील छान असं तुटत आहे. या चिकनच्या रश्श्यासाठी आपण एक खास वेगळं वाटण तयार करणार आहोत. त्याकरता गॅसवरती एक तवा ठेवला. तवा चांगला तापल्यावर एक मोठा चमचा तीळ घालून छान असं तडतडेपर्यंत भाजून घेऊया. तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही. अगदी 1 ते 1.5 मिनिटात तीळ छान भाजले जातात. भाजलेले तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर या तिळामुळे आपल्या ग्रेव्हीला छान असा घट्टसरपणा येतो. आता या तव्यावरती एक मोठा चमचा फ्रेश धने घालून छान असे भाजून घेऊया. ताजे धने भाजून घातल्यामुळे या ग्रेव्हीला खूप छान अशी चव येते. मिनिटभर धने चांगले खरपूस भाजून घेतले तर तिळाच्याच प्लेटमध्ये हे धने मी काढून घेतले. तव्यावरती आता अर्धा चमचा तेल घातलं. यामध्ये अर्धी वाटी बारीक कापलेले खोबरे घालूयात. खोबरे चांगले तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. भाजलेले खोबरे एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. थोडंसं तेल तव्यावरती आहे, यातच आपण कांदे भाजून घेणार आहोत. तर 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक स्लाइसमध्ये कापून घेतलेत. हे कांदे देखील तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेऊया. आज आपण ही जी चिकनची ग्रेव्ही बनवतोय ही साधारण 5 ते 6 लोकांसाठी पुरेशी आहे. कांदे छान तांबूस रंगावरती भाजून घेतले तर आता हा भाजलेला कांदा थंड होऊन देऊयात. तर आता चिकनसाठी आपण मसाला करून घेऊया. त्याकरता एका बाउलमध्ये 2 चमचे काश्मीरी लाल तिखट, 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा चिकन मसाला किंवा कुठलाही साठवणीचा घरगुती मसाला यामध्ये वापरू शकता. सर्व मसाले मिक्स करून घेऊया. इकडे आपले भाजलेले मसाले थंड झालेत तर मिक्सरच्या भांड्यात धने आणि तीळ घालून वाटून घेऊयात. सुरुवातीला पाणी न घालताच वाटून घ्यायचं. तर यातच भाजलेले खोबरे, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1.5 इंच अद्रकचा तुकडा, मूठभर फ्रेश कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली यामध्ये घालूयात आणि पुन्हा एकदा पाणी न घालता असंच वाटून घेऊया. थोडासा जाडसरच मसाला वाटून घेतलाय. तर यातील 1 चमचाभर मसाला आपण जे मसाले वाटीमध्ये काढून घेतलेत त्यामध्ये फोडणीसाठी काढून घेऊयात.
छोटा चमचा असल्यामुळे अजून एक चमचाभर वाटण यामध्ये मी काढून घेतलंय. मिक्सरमधल्या वाटणामध्ये भाजलेला कांदा, चमचाभर भाजकी डाळ घालून लागेल तसं पाणी वापरून बारीक मसाला वाटून घ्यायचा. भाजकी डाळ वापरल्यामुळे ग्रेव्हीला छान असा दाटसरपणा येतो. आता चिकन बनवण्याकरता गॅसवरती मोठी कढई ठेवून 2 मोठे चमचे तेल घातले. तेल गरम झाल्यावर एक दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र घालून अर्धा मिनिट परतून घेऊया. आता वाटीमध्ये घेतलेले साहित्य या तेलामध्ये घालून छान असं 1.5 ते 2 मिनिटं परतवून घेऊयात. मसाले खमंग असे परतून झाले तर आता यामध्ये थोडीशी कापलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर छान अशी परतून घेऊया. तेलाचं प्रमाण मी कमी वापरल्यामुळे मसाला थोडासा कोरडा झाला आहे. तर आता यामध्ये मी थोडंसं आपण जे चिकन शिजवलेलं पाणी आहे ते पळीभर घालून घेऊया. तुम्हाला जर जास्त तेल आवडत असेल तर तुम्ही यामध्ये तेलाचं प्रमाण वाढवू शकता. आता हा मसाला 3 ते 4 मिनिट छान असा मंद आचेवरती परतवून घेतला. यामध्ये आता पुन्हा एकदा 2 पळ्या शिजवलेलं चिकनचं पाणी घालूयात आणि त्यासोबत वाटलेला मसाला घालूयात. आता हा वाटलेला मसाला या बाकीच्या मसाल्यांसोबत 3 ते 4 मिनिट मस्त असा परतवून घ्यायचा. यामुळे ग्रेव्हीला छान अशी चव येते. जेवढा मसाला छान परतवून घ्याल तेवढंच आपल्या चिकनच्या रस्स्याला छान तरी देखील येणार आहे. 3 ते 4 मिनिट छान हा मसाला परतवून घेतला तर यामध्ये आता शिजवलेलं चिकन घालूयात. चिकन शिजायला जेवढं पाणी घातलं होतं तेवढं सर्व पाणी यामध्ये घालून घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यातच एक ग्लासभर पाणी घालून फिरवून घेतलं आणि हे पाणी यामध्ये घालून घेतलं. आपल्याला जेवढी ग्रेव्ही घट्ट पातळ हवी तेवढं यामध्ये पाणी घालून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता हा रस्सा एकदम पातळ देखील नाही. चिकनला आता उकळी येऊन देऊयात. चिकनच्या रस्स्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर हा रस्सा आता मंद गॅसवरती असाच 10 मिनिट उकळत ठेवूयात. चिकन शिजवतानाच मी भरपूर मीठ वापरलेलं होतं. आता यामध्ये अजिबात मीठ वापरलेलं नाही. मला यात मिठाची गरज वाटत नाही. जर तुमचे चिकन थोडीशी अळणी वाटत असेल तर त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्या. एकूण 9 ते 10 मिनिट मंद गॅसवरती चिकन उकळत ठेवलं होतं. मस्त असं आपल्या चिकनच्या रस्स्याला तरी आलेली आहे. वरून बारीक कापलेली कोथिंबीर घालूया. तयार आहे आपला गावरान चिकनचा रस्सा. गॅसची फ्लेम आता बंद करते. तर तुम्ही पाहू शकता काय मस्त याला तरी आलेली आहे. पाहूनच तुमच्याही तोंडाला पाणी सुटले असेल. हा चिकनचा रस्सा तुम्ही एकदा नक्कीच घरी बनवून पहा आणि जर रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणाऱ्या प्रत्येक रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल आणि सर्व रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील.
नॉनव्हेजच्या इतर रेसिपींची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्हाला जर त्या पाहायच्या असतील तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. परत भेटूयात असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.